गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड, धक्कादायक वास्तव उघडकीस. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्याप्रकरणी आणि पस्तीस तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाही, त्यामुळे सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं प्रश्नचिन्ह निर्माण. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता कॅटरर्सचा परवाना निलंबित, निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनानं केली कारवाई. सहअनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश, अधिवेशन संपेपर्यंत आठ महिन्यांचा वीस टक्के वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा, इथून पुढे ठरलेल्या तारखेला पगार देण्याचंही आश्वासन. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित, तोडगा काढण्यासाठी आज विधान भवनात बैठक, शिंदेंच्या शिवसेनेने दिली माहिती. राजकीय निवृत्तीनंतर उर्वरित आयुष्य नैसर्गिक शेती करण्यामध्ये घालवणार, अहमदाबादमधील कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सांगितलं. राजकीय निवृत्तीनंतर उर्वरित आयुष्यात नैसर्गिक शेती करणार, अहमदाबादमधील कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सांगितला भविष्यातील प्लान. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची उचलबांगडी, मनसेच्या मोर्चाला परवानगी न दिल्यामुळे बदली झाल्याची चर्चा. मुंबईत विलेपार्लेमधल्या जैन मंदिराच्या पाडकामांची कारवाई योग्यच, उच्च न्यायालयाने लावली मोहर. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्चही ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्णक उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. सिंदूर नावानं ओळखला जाणारा नवा पूल वाहतूक कोंडीपासून त्यामुळे होणार सुटका. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. तर विदर्भात दोन दिवसात सात जणांचा मृत्यू.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.